Solapur जिल्ह्यातील अभिजित पाटील, नारायण पाटील, उत्तम जानकर आणि राजू खरे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार तुतारी पक्षाचे चौघे आमदार अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चेच्या वावड्या आजही उठणे सुरू आहे. खास करून खुद्द या आमदारांनी पडद्याआडून पक्षांतराच्या हालचाली केल्या. मात्र पक्षांतर बंदी कायद्याच्या तांत्रिक अडचणींची आडखी मेख या संबंधित आमदारांच्या बाबतीत असल्याने इतर पक्षात त्यांचा प्रवेश होणे शक्यच नाही. विधानसभेच्या टर्मची पाच वर्षांची मुदत संपेपर्यंत या आमदारांना आहे त्या पक्षातच थांबावे लागणार आहे. दोन्ही राष्ट्रवादीचे जर विलिनीकरण झाले तर शरद पवार गटाकडील तिघा आमदारांना मतदारसंघाच्या विकासासाठी अजित पवार यांच्या धडाकेबाज नेतृत्वाची ऊर्जा मिळू शकते. विशेषत्वे शिंदे शिवसेनेचे प्रमुख तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या मोहोळचे आमदार राजू खरे यांना देखील शिंदे शिवसेनेत प्रवेश करता येणार नाही. मात्र गॉडफादर उपमुख्यमंत्री शिंदे यांची मतदारसंघाच्या विकासासाठी ते ऊर्जा मिळवू शकतात. असे असले तरी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा तुतारीवाला आमदार ही त्यांची ओळख विधानसभेची या खेपेची टर्म पूर्ण होईपर्यंत विधिमंडळात कायम राहणार आहे. करमाळ्याचे आमदार नारायण पाटील, माळशिरसचे आमदार उत्तम जानकर, पंढरपूरचे आमदार अभिजित पाटील आणि आमदार राजू खरे हे चौघे जण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारीवाला माणूस या अधिकृत चिन्हावर निवडून आलेले आहेत. ते ज्या अधिकृत पक्षाकडून आणि चिन्हावर निवडून आलेले आहेत त्या संबंधीचे गॅझेट तयार झालेले आहे. या संबंधित पक्षाने निवडून आलेल्या राज्यातील आमदारांची नावे गॅझेट तयार होण्यासाठी दिली आहेत. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील चौघा आमदारांचा समावेश आहे. जिल्ह्यातील हे चारही आमदार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारीवाला माणूस या अधिकृत चिन्हावर निवडून आले आहेत. या संबंधीचे गॅझेट प्रसिद्ध झाल्यानंतर पक्षांतर बंदीच्या कायद्यान्वये सोलापूर जिल्ह्यातील या चौघा आमदारांना इतर पक्षांतर प्रवेश करण्याला तांत्रिक अडचण आहे. सत्तेत नसल्यामुळे कामे होत नाहीत. मतदारसंघामधील मतदारांच्या अपेक्षा पूर्ण कशा अपेक्षा पूर्ण कशा करायच्या याचे कोडे जिल्ह्यातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या आमदार नारायण पाटील, उत्तम जानकर, राजू खरे आणि अभिजित पाटील यांच्यापुढे आहे म्हणे. त्यातून दोघे पाटील आणि जानकर या तिघांनी अजित पवार राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करून अजित पवार यांच्याकडून मतदारसंघामधील विकास कामांसाठी ऊर्जा मिळवण्याच्या विचारातून पक्षांतरासाठी धडपड केली होती. महत्त्वाचे म्हणजे या आमदारांनी पक्षांतरासंबंधी खुद्द शरद पवार यांची भेट घेऊन चर्चा केली होती. त्याशिवाय या आमदारांचे अजित पवार यांच्याकडे हेलपाटे सुरूच आहेत. मात्र आमदारांचे पक्षांतरांचे घोडे गंगेत नाणे अशक्य आहे. पक्षांतरबंदी कायद्यामुळे त्यांना आहे त्या पक्षातच थांबणे क्रमप्राप्त आणि बंधनकारक आहे. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी उमेश पाटील यांची निवड झाल्यानंतर मोहोळमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत सोलापूर जिल्ह्यातील शरद पवार गटाचे चार आमदार आमच्या पक्षात येणार आहेत असे वक्तव्य केले होते. दरम्यान सोलापूरच्या पत्रकार परिषदेत त्या आमदारांचा मुद्दा पाटील यांच्या समोर उपस्थित केला. पक्षांतरबंदी कायद्यामुळे या संबंधित आमदारांना इतर इतर पक्षात प्रवेश कसा करता येईल असा वस्तुनिष्ठ मुद्दा उपस्थित केल्यानंतर उमेश पाटील यांनी गोलमाल उत्तर दिले. अजित पवार राष्ट्रवादी पक्षात ते आमदार येणार आहेत असे मी म्हटले नाही, ते चारही आमदार आमच्यासोबत आहेत असे म्हटलो. चारही आमदार पवारांचेच आहेत अशी पुस्ती त्यांनी यावेळी जोडत कोलांट उडी मारली, ज्याने ज्याने त्या आमदारांच्या संबंधी संदिग्धता निर्माण झाली.